नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती आज झालेला पेपर सर्व प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय महिला विद्यापीठचे कुलगुरू खालीलपैकी कोणत्या महिला होत्या? भारतीय महिला विद्यापीठचे कुलगुरू खालीलपैकी कोणत्या महिला होत्या? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो हंस मेहता. प्रश्न क्रमांक दुसरा, पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो सन 1882. प्रश्न क्रमांक तिसरा, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण मोफत सक्तीची करणारी पहिली शाळा खालीलपैकी कुठे खोलली? शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीची करणारी पहिली शाळा खालीलपैकी कुठे खोलली? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो चिपरीपेठा. प्रश्न क्रमांक चौथा, शाहू महाराजांनी केम्ब्रिज विद्यापीठातून कोणती पदवी खालीलपैकी प्राप्त केली होती? शाहू महाराजांनी केम्ब्रिज विद्यापीठातून कोणती पदवी खालीलपैकी प्राप्त केली होती? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो LLD. प्रश्न क्रमांक पाचवा, सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील नाटक कोणते? सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील खालीलपैकी नाटक कोणते? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो सत्यशोधक. प्रश्न क्रमांक सहावा, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना खालीलपैकी कुठे केली होती? पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना खालीलपैकी कुठे केली होती? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो मुंबई. प्रश्न क्रमांक सातवा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये दशवार्षिक वाढीचा दर सर्वाधिक होता? 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये दशवार्षिक वाढीचा दर सर्वाधिक होता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ठाणे. प्रश्न क्रमांक आठवा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातील लोकसंख्या कमी झाली? 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातील लोकसंख्या कमी झाली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वरील सर्व, मुंबई शहर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्याचा क्रमांक लागतो? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे, त्यानंतर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा क्रमांक लागतो? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो रत्नागिरी.
प्रश्न क्रमांक 10वा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लातूर. प्रश्न क्रमांक 11वा, मध्य प्रदेश या राज्याला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वाधिक लागू आहे? मध्य प्रदेश या राज्याला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वाधिक लागू आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अमरावती. प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील सर्व तालुके हे दुसऱ्या राज्यांच्या सीमेला लागू आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील सर्व तालुके हे दुसऱ्या राज्याच्या सीमेला लागून आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नंदुरबार. प्रश्न क्रमांक 13वा, पंतप्रधानाची निवड खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत केली जाते? पंतप्रधानाची निवड खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत केली जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 75. प्रश्न क्रमांक 14वा, सर्वात कमी तालुके असणारा प्रशासकीय विभाग कोणता? सर्वात कमी तालुके असणारा प्रशासकीय विभाग कोणता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोकण. प्रश्न क्रमांक 15वा, पुणे विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती? पुणे विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 58. प्रश्न क्रमांक 16वा, औरंगाबाद विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची खालीलपैकी संख्या किती? औरंगाबाद विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची खालीलपैकी संख्या किती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 76. प्रश्न क्रमांक 17वा, अमरावती विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती? अमरावती विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 56. प्रश्न क्रमांक 18वा, राज्यामध्ये सर्वाधिक तालुक्यांची संख्या असलेले खालीलपैकी जिल्हे कोणते? राज्यामध्ये सर्वाधिक तालुक्यांची संख्या असलेले खालीलपैकी जिल्हे कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वरील दोन्ही, म्हणजे नांदेड आणि यवतमाळ. प्रश्न क्रमांक 19वा, खालीलपैकी क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? खालीलपैकी क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अहमदनगर. 20वा, कोकण विभागामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? कोकण विभागामध्ये एकूण किती खालीलपैकी महानगरपालिका आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 9 महानगरपालिका आहेत. प्रश्न क्रमांक 21वा, पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 7.
प्रश्न क्रमांक 23वा, 1 मे या महाराष्ट्र दिन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली नाही? 1 मे या महाराष्ट्र दिन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लातूर. प्रश्न क्रमांक 24वा, राज्यामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कधी संमत झाला? राज्यामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कधी संमत झाला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन 1961. प्रश्न क्रमांक 25वा, वसंतराव नाईक समिती कधी स्थापन करण्यात आली होती? वसंतराव नाईक समिती कधी स्थापन करण्यात आली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो जून सन 1960. प्रश्न क्रमांक 26वा, महाराष्ट्रामध्ये पंचायत राज्याची स्थापना कधी करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये पंचायत राज्यांची स्थापना कधी करण्यात आली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन 1 मे 1962. प्रश्न क्रमांक 27वा, महानगर नियोजन समितीची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? महानगर नियोजन समितीची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 243 ZE. प्रश्न क्रमांक 28वा, जिल्हा नियोजन समिती स्थापना कोणत्या घटना दुरुस्तीनुसार कलम 243 ZD नुसार करण्यात येते? जिल्हा नियोजन समिती स्थापना कोणत्या घटना दुरुस्तीनुसार कलम 243 ZD नुसार करण्यात येते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 74. 74व्या घटना दुरुस्तीनुसार नगरपालिकांची स्थापना कोणत्या कलमाअंतर्गत करण्यात येते? 74व्या घटना दुरुस्तीनुसार नगरपालिकांची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 243 Q. प्रश्न क्रमांक 30वा, 74व्या घटना दुरुस्ती अंतर्गत वार्ड समित्यांची स्थापना व रचना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? 74व्या घटना दुरुस्ती अंतर्गत वार्ड समित्यांची स्थापना व रचना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? याचे करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 243 S. प्रश्न क्रमांक 31वा, 73व्या घटना दुरुस्ती अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात आली? 73व्या घटना दुरुस्ती अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात आली? याचे करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 243 K. प्रश्न क्रमांक 32वा, भारतामध्ये सर्वप्रथम नगरपालिका कुठे अस्तित्वात आली? भारतामध्ये सर्वप्रथम नगरपालिका कुठे अस्तित्वात आली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चेन्नई. प्रश्न क्रमांक 33वा, अशोक मेहता समितीची स्थापना कधी करण्यात आली होती? अशोक मेहता समितीची स्थापना कधी करण्यात आली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन 1977.
प्रश्न क्रमांक 34वा, 73वी घटना दुरुस्ती कायदा खालीलपैकी कधी करण्यात आला? 73वी घटना दुरुस्ती कायदा खालीलपैकी कधी करण्यात आला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन 1992. प्रश्न क्रमांक 35वा, 73व्या घटना दुरुस्ती कायद्याने घटनेमध्ये कोणता नवीन भाग समावेश करण्यात आला? 73व्या घटना दुरुस्ती कायद्याने घटनेमध्ये कोणता नवीन खालीलपैकी भाग समाविष्ट करण्यात आला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भाग 9. प्रश्न क्रमांक 36वा, 73व्या घटना दुरुस्तीने घटनेमध्ये कोणत्या अनुसूचीचा समावेश करण्यात आला? 73व्या घटना दुरुस्तीने घटनेमध्ये कोणत्या अनुसूचीचा समावेश करण्यात आला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 11व्या. प्रश्न क्रमांक 37वा, ग्रामसभेचे तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? ग्रामसभेची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 243 ए. प्रश्न क्रमांक 38वा, 73व्या घटना दुरुस्तीनुसार जागांचे आरक्षण कोणत्या कलमांतर्गत देण्यात आले? 73व्या घटना दुरुस्तीनुसार जागांचे आरक्षण कोणत्या कलमांतर्गत देण्यात आले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 243 डी. प्रश्न क्रमांक 39वा, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 243 आय. प्रश्न क्रमांक 40वा, बलवंतराव मेहता समितीची स्थापना कधी झाली? बलवंतराव मेहता समितीची स्थापना कधी झाली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन 1957.